श्री दत्त प्रभूंचा पाळणा. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुखा लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदन जो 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 बाळा रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा. पाची अमृता सोन्याच्या ताटा, नगर राजांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला माली सूर्याचा. नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त जस दिगंबर, सर्वांसी ती विभूती सुंदर. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले. गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडता वनी, केळी नारळ चाफा चंदन. नाच मांडला मोरा हंसान, जो बाळा जो जो रे बो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा खाली बसायला. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोलले गणपती, औदुंबरा खाली दत्त बैसती. दत्त मागुनी वृक्ष पूजिती, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी स्नान काशीला, अन्न प्रसाद माहूर गडाला. स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालविला, जो बाळा जो जो रे जो. लिंगाला प्रत्येक दिवशी नेम चालविला, जो बाळा.